OS news, प्रवाह सत्याचा.
कराटेसारखे खेळ खेळणे हे शरीर सुदृढ होण्याबरोबर आपल्यात आत्मनिर्भर करण्यास मदत होते. मुलींनी सुद्धा कराटे खेळ शिकणे आजच्या काळामध्ये गरजेचे आहे. तर या खेळामुळे आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन समाजामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो, असे राहाता पालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करताना सांगितले. V Star Martial Art Karate Association of India, Ahilyanagar Rahata या अकॅडमीच्या वतीनं ब्लॅक बेल्ट परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व राहाता नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव लोंढे यांच्या हस्ते व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पत्रकार रामकृष्ण लोंढे, PSI Kamalakar Chaudhari, principal Pramod Torne, पत्रकार दिलीप खरात, मनोज गाडेकर यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर शर्वरी कुलकर्णी, सार्थक भन्साळी, राजेंद्र कोहकडे सर, सौ सारिका कासार मॅडम, सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर, दिलीप दुशिंग सर, पत्रकार धनंजय वाघचौरे, किरण वाबळे, अनिल रणभोर, अनिल पावटे सर आदी उपस्थित होते. तर कराटे अकॅडमीचे Vijay Mogle sir, Sameer Shaikh sir, Anil Somvanshi sir, Nilofar Shaikh madam, Bhavana Nimse madam, Shravani Nimse madam, Prachi Nimse madam, Anjum Shah madam, Ashish Paymode sir उपस्थित होते. ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये 13 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये 8 मुली व 5 मुले होती. प्रथम क्रमांक सई लांडबिले, द्वितीय क्रमांक सानवी शेट्टी, तृतीय क्रमांक तन्वी लांडबिले व चतुर्थ क्रमांक स्वरा डांगे. मुलांमध्ये प्रथम क्रमांक शलक शेट्टी, द्वितीय क्रमांक साई निमसे, तृतीय क्रमांक आशिष प्रभुने व चतुर्थ क्रमांक सुजय वाघमारे यांनी पटकावलाय. तर श्रावणी कोरेकर, कशिश पावटे, ईश्वरी गुंजाळ, प्रियदर्शिनी येडुलकर, ध्रुव पटेल या विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना कराटे प्रशिक्षक म्हणून विजय मोगले सरांचं मार्गदर्शन लाभलंय.
जास्त बोलणार नाही, कारण शिक्षक असल्यामुळे मामा म्हणजे मामा तोरणे सर, आदरणीय वंदनीय सन्मान्य व्यासपीठ की एकदा बोलायला उभं राहिलं का 45 मिनिटाची बेल झाल्याशिवाय खाली बसत नाही. कारण विजयराव, त्या सगळ्या मुलांचं जे प्रात्यक्षिक बघितलं, मन भारावून गेलो, निशब्द झालं, बोलायला शब्द राहिलेले नाहीत. कारण हा मर्दानी खेळ, हा मराठमोळा खेळ लुप्त होत चाललेला आहे सर मामा, आणि त्या खेळाला जिवंत करण्याचं काम, जिवंत ठेवण्याचं काम विजयराव आपण करताय. तेव्हा निश्चित मला असं वाटतं हरिवंशराय बच्चनच्या भाषेमध्ये, हमारा नाम, इस नाम की पहचान बनाना भी बाकी है, इस नाम की पहचान बनाना भी बाकी है. त्यामुळे हे विद्यार्थी तुमच्या नावाची पहचान बनवल्यानंतर भीती वाटते, नावातच आहे ना आता का जाता, पण आता बरोबर नाही साहेब? लक्षात ठेवा, तुम्ही आलेले आहेत बदलून येते राहता का जाता, त्यामुळे प्रॅक्टिस प्रचंड एकदम गमत्या दाखवायला लागणार आहे आपल्याला. आणि प्रामाणिक सांगतो विजयराव, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केलं म्हणून बोलत नाही, परंतु तुमचे जी ते अयोध्येला जाऊन आल्यानंतरची किंवा त्या अगोदरची जी प्रक्रिया आहे किंवा प्रगती, ती पाहिल्यानंतर मन भारावून जातं. कारण शक्यतो हा व्यवसाय म्हणण्यापेक्षा हे कोणी घर घालून सत्यानाश करत नाही. पालकांना सांगतो, डबल अभिनंदन तुमचं, कारण आज खूप मोठे मोठे खेळ आपण त्याच्या ग्लॅमरच्या मागे जातो. क्रिकेट प्रत्येकाला वाटतं माझ्या घरात तेंडुलकर झाला पाहिजे, माझ्या घरात विराट कोहली झाला पाहिजे, रोहित शर्मा झाला पाहिजे. गलत बात आहे. तुम्हाला जे ध्येय आहे ते मिळेल न मिळेल हे नंतर ठरेल, पण त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. Try try but don't cry. सगळ्यात महत्वाचा प्रयत्न आहे कोणत्याही क्षेत्रात जा. आणि विजयराव, तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना सामाजिक, त्याचप्रमाणे भावनिक, बौद्धिक या सगळ्या प्रकारचं ऑलराऊंड ज्ञान जे देत आहात.
सिनेमामध्ये बघतोय की काय असा कदाचित सगळ्यांना भास झालेला असेल, परंतु हा जो थरारक खेळ पाहिला आपण आता, ते प्रात्यक्षिक पाहिले, हे आपल्या राहता शहरातील V star marshal आर्टच्या सर्व विद्यार्थ्यांकडून आणि शिक्षकांकडून पाहायला मिळालेले आहे. खरोखर एका ग्रामीण भागामध्ये इतकं सुंदर असं प्रात्यक्षिक पाहायला मिळणं हे अतिशय दुर्मिळ आहे. विजय मोगले सर आणि त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी जे काही आपल्याला
मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपले दोन शब्द.
2023-24 ला ब्लॅक बेल्ट उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि अयोध्या येथे जाऊन आलेले विद्यार्थी आणि माझे पालक बंधू भगिनींनो, V star martial art academy यांच्याकडे पाहून मला ज्ञानेश्वरीतला एक अभंग आठवतो. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. म्हणजे 20 वर्षापूर्वी आपले सर्वांचेच लाडके आदरणीय श्री मोगले सर यांनी कराटे तसेच शिवशंभू मर्दानी कला ज्या आहेत त्यांचं एवढंसं रोपटं लावलं होतं. 2017 साली त्यांनी V star marshal academy सुरू केली आणि आज आपण बघतोय की 70च्या वर ब्लॅक बेल्ट विद्यार्थी झालेले आहेत. तसेच भावना मॅडम, साबळे मॅडम, आशिष पायमोडे सर असतील, तिचं नाव चिऊ, आम्ही चिऊच म्हणतो तिला, श्रावणी निमसे मॅडम असतील, हे सगळे विद्यार्थी पुन्हा नवीन नॉलेज पुढच्यांना देण्यासाठी घडत आहेत. आणि आपल्या राहत्यासारख्या ठिकाणी ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. यांनी फक्त कराटे याच्यावरच न ठेवता दरवर्षी ते कॅम्प घेत आहेत. हॉर्स रायडिंग असो, स्विमिंग असो, मुलांना सगळ्या बाजूनी सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास या व्ही स्टार मार्शल अकॅडमीने घेतलेला आहे.
आणि ज्यांचा पुढील वर्षी क्रमांक येणार आहे असे सर्व चॅम्पियन, त्यांचे पालक, आपले पत्रकार बंधू. का मी काही पट्टीचा वक्ता नाहीये, त्यामुळे तुमचा जास्त वेळ पण घेणार नाही. पण आजच्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते खरंच चांगलं आहे. याची आवश्यकता आपल्याला का पडते किंवा काय, यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्या वेळेस आपले शहाजी महाराज काही कामानिमित्त बाहेर होते, माता जिजाई यांच्यावर पुण्याची जबाबदारी होती आणि त्या काळात जे रानडुक्कर होते त्यांचा उत्साह फार वाढलेला होता आणि आजूबाजूच्या गावांमध्ये जे शेती होती त्याचं नुकसान भरपूर होत होतं. तर त्यावेळेस आपल्या जिजामातांनी बक्षीस जाहीर केलं. जो बी या रानडुकरांचा बंदोबस्त करेल त्याच्यासाठी त्यांनी बक्षीस जाहीर केलं. आणि त्यानंतर असे बरेच दिवस उलटले. रात्री 2 वाजता वाड्यावर एक छोटासा मुलगा आला बक्षीस घेण्यासाठी रानडुक्कर मारून, आणि त्यावेळेस जे पहारेकरी होते ते त्याला परत पाठवत होते. पण त्याच्यातला जो एक पहारेकरी होता तो म्हटला, पहिली आपण जिजामातांची परवानगी घे. जिजामातांना ही सर्व गोष्ट सांगितली. ते एका लहान मुलाने केलेला पराक्रम सांगितला. तर जिजामातांनी रात्री 2 वाजता त्याचा गौरव केला, सत्कार केला, त्याला शाबासकी दिली आणि तो मुलगा पुढे जाऊन बाजीप्रभू देशपांडे झाला. म्हणजे एका शाबासकीची किंवा एका आपल्या प्रोत्साहनाची किंमत किती असते हे आपल्याला एका उदाहरणातून दिसतंय.
मान्यवर, आज आपण V Star Martial Art Karate Association of India Ahmednagar Rahata येथील जे ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्या सत्कार समारंभासाठी एकत्र झालेले आहेत. मी सुरुवातीला आलो तेव्हा मी जो थरारक इथं प्रदर्शन पाहिलं आपल्या विद्यार्थ्यांचं, त्यावेळेस एक जे आपले आजचे विद्यार्थी ज्या खेळांपासून लांब गेलेले आहेत, आजच्या या मोबाईलच्या आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसच्या जगात जे विद्यार्थी घरकोंबडे म्हणतो आपण त्यांना, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांचं जीवन झालेलं आहे. तर याला कुठेतरी विजय मोगले सरांनी या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने त्यांनी जी हे कराटे क्लासेस चालवले त्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तर तिच्या सत्कारासाठी तिच्या पालकांनी व्यासपीठावर येऊन हा.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे.
थर्ड डॅन ब्लॅक बेल्ट सेन्साई वसीम शेख सर यांचा सत्कार.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.